जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मागच्या काही दिवसापासून काही व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होऊ लागलेले आहेत. आता या व्हायरल व्हिडिओ मधलं सत्य काय आहे हे तपासून बघण्याची आवश्यकता आहे. आवश्यकता यासाठी आहे की हे खरंच घडतंय की हे काही कटाचा भाग आहे, दिखावा आहे का, हे तपासलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा व्हायरल होणारे एक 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 व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा बघा, शरद पवारांना दोन ठिकाणी मराठा समाजाच्या लोकांनी केलेला विरोध जरा बघून घ्या.
तुम्ही भूमिका स्पष्ट करावी पक्षाची तुमच्या, आमची मागणी आहे साहेब. पाठिंबा आहे साहेब, तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतके दिवस झाले, पण तुम्ही भूमिका स्पष्ट
आणि यासाठी हा तालुका एक वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम करणारा तालुका असतो. त्या शेतकऱ्याला.
बघितलात. यानंतर शरद पवारांच्या कन्या सुप्रिया सुळे यांच्या सभेमध्ये मराठा समाजाच्या लोकांनी घातलेला गोंधळ बघून घ्या.
की जरांगे पाटलांनी जे आंदोलन छेडलंय या आंदोलनाबद्दल आणि ओबीसी मधून मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण कसं मिळेल आणि तुमची भूमिका काय असेल, कारण विरोधी पक्ष जे सत्ताधारी आहेत ते तुमच्याकडे वोट करतायत. ताई. जी बैठक बोलवली होती त्या बैठकीला आपण गेलेलो नाहीत, ते तुमच्याकडे वोट करतायत. आपली भूमिका सांगा. आजही आम्ही सोबत आहोत, उद्या सुद्धा तुमच्या सोबत राहू. जर मराठा समाजाच्या ओबीसी करणारा आपला पाठिंबा असेल तर, अन्यथा आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. त्यामुळं आमचे हात जोडून विनंती आहे, विरोधी पक्ष म्हणून आपली भूमिका काय आहे ओबीसी करणाबद्दल आणि स्पष्ट सांगा. आमचा पाठिंबा आहे किंवा आम्ही आरक्षण मिळवून द्यायला तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका नको आहे ताई. कारण मागच्या पन्नास वर्षापासून प्रत्येक जणांनी पाठिंबा दिला, परंतु आम्हाला आरक्षण मिळालं नाही. जी व्यवस्थित भूमिका आहे ती तुम्ही भूमिका मांडा. मराठा समाजाच्या ओबीसी करणाबद्दल आपल्याला नेमकं काय म्हणणं आहे आपल्या पक्षाचं, फक्त एवढं आम्हाला ऐकायचं, बाकी
पाहिलं. आता तिसरा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय, जयंत पाटलांची गाडी अडवून जयंत पाटलांना जाब विचारल्याचा, बघून घ्या.
पक्षाची भूमिका मराठा समाजाला ओबीसी मराठा समाजाचा या ठिकाणी अवमान केलेला आहे. अहो, ते त्यांनी एक तरी शब्द या ठिकाणी बोलला पाहिजे होता. मराठा समाज ओबीसीत गेला पाहिजे का नाही हे भूमिका त्यांनी का मांडली नाही? ते यावर का उत्तर दिलं नाही? या- अहो, मी अगोदर समाजाचा आहे. पक्ष आणि जात यात मी जातीला निवडलाय. मी फक्त मराठा समाज.
बघितला, हे तीनही व्हिडिओ आपण सुरुवातीला बघून घेतलेले आहेत. आता या तीन व्हिडिओ नंतर दोन नरेटिव्ह चालतात. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या व्हिडिओला प्रसृत करून म्हटलं जातं की बघा बघा, आता मराठा समाजाची मंडळी राष्ट्रवादीच्या लोकांना सुद्धा अडवू लागली, प्रश्न विचारू लागली, तुमची भूमिका काय? एक गोष्ट मात्र कटाक्षाने लक्षात घ्या, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, शरद पवार राष्ट्रवादीचे तीनही राष्ट्रराष्ट्रपचे, उद्धव ठाकरे, संजय राऊत उद्धव सेनेचे, नाना पटोले किंवा काँग्रेसचे अन्य नेते, हे कोणीच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायचं की नाही यावर भूमिका व्यक्त करत नाहीत. नाना पटोले तर डेंजर बोलतात, डेंजर म्हणजे तुझे बा तुझे वडील मराठी, मराठा, आजोबा मराठा, मग कुणबी कसं काय? नाना पटोलेंचं वाक्य ऐका.
आता सरकार जे मागतो तो जरांगे पाटील काय मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. आता त्याच्या आज्याच मराठा लिहिलं असेल, त्याच्या बापाचा मराठा लिहिला असेल, तर हा कुणबी कोण काय करतो का?
ऐकलं? पटतंय? म्हणजे कोणीही आपली भूमिका स्पष्ट करत नाही आहे आणि कुठेतरी एखाद दुसऱ्या ठिकाणी मराठा समाज या नेत्यांना, मराठा समाज नव्हे, मराठा समाजाच्या आंदोलकांपैकी काही जण अडवल्याचा दावा करतात. आता माझ्या समोर प्रश्न असा पडतो की हे सत्य आहे, हे खरंच असं होत आहे की दिखावा केला जातोय? म्हणजे आपल्या सभांच्या मध्ये गोंधळ होतो आहे हे दाखवून मराठा समाजाचे जरांगे पुरस्कृत आंदोलन करते राष्ट्रवादीच्या लोकांनाही अडवतायत हे चित्र निर्माण करून उद्या भारतीय जनता पक्षाच्या, शिवसेनेच्या आणि अजित पवारांच्या सभाच होऊ द्यायच्या नाहीत, अशा काही प्लॅनिंगचा हा भाग नाही ना? विचारतो येतो, विचार तर मनात येतो. कारण सभा होऊ दिल्यात त्यांना जाऊ दिलंय, कार्यक्रम होऊ दिलेत, एक प्रश्न विचारलाय आणि व्हिडिओ व्हायरल केलाय. आलं लक्षात? आणि व्हिडिओ व्हायरल केलाय. आणि या उलट मातोश्री बाहेर जेव्हा आंदोलन झालं तेव्हा उद्धव ठाकरे असं म्हणाले की हे शिंदेचे माणसं आहेत. म्हणजे ज्यांनी अडवलं ते मराठा समाजाचे नाहीत असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुद्धा होऊ शकतो. आम्हालाही अडवलं त्यांनाही अडवा असा दावा होऊ शकतो. आणि उद्या भारतीय जनता पक्षाच्या सभा बंद पाडण्यासाठीची व्यवस्था केली जाऊ शकते. अर्थात जी हिंमत राज ठाकरेंच्या मध्ये आहे, कोणती हिंमत माहिती आहे ना तुम्हाला? मला आडवे याल तर काय होईल ते राज ठाकरे बोलते, ऐकून घ्या.
आत्ता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाहीये. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचं आहे. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागतील.
अशी हिंमत भाजपमध्ये आहे का हा माझा मोठा प्रश्न आहे. कारण हे बिचारे नाही ना नाही ना नाही ना करत बसलेले असतात. अशी हिंमत भाजपमध्ये आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण या स्वरूपात भाजपला अडवून मराठा समाजाचा विरोध आहे असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्यामुळं या तीन सभांच्या मध्ये अडवणं हा मला वाटतं दिखाव्याचा भाग आहे. सत्य हे आहे की पुढे भाजपच्या सभा बंद करता याव्यात. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.